मराठा विरोधक खास करायचं काय हरी उडगाव मराठा विरोधक करायचं काय हरी उडगाव

अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय कोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल ते निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकारच देऊ शकतो हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथं जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं ते अंदोलन केले आहे सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्ही त्यांचं दिशेने बनवून त्यांना जोडे मारवा आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे